लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मॉर्निंग वॉकसाठी जाणाऱ्या वृद्धाला सिटीलिंक बसनं दिलेल्या धडकेत वृद्धाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज पहाटे सातपूर परिसरात घडलेली आहे. दरम्यान 3 आठवड्यांपूर्वीच सिटीलिंक बसच्या धडकेत कामावर जाणाऱ्या कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झालेला होता. तर आज भाऊसाहेब गेनूजी भांदेकर हे सकाळी 5:45 वाजेच्या सुमारास राहत्या घरातून मॉर्निंग वॉकसाठी ESI ग्राउंडकडे जात होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाविद्यालयासमोर ते आले असता MH 15 GV 7709 या क्रमांकाच्या सिटीलिंक बसनं त्यांना जोरदार धडक दिली. वेगात असलेल्या सिटीलिंक बस चालकानं भांदेकरांना मागून धडक दिल्यानं या अपघातात ते गंभीररित्या जखमी झाले. त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात नेले असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झालेला होता. पोलिसांनी बस चालकाला ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून बस चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून पुढील तपास पोलीस हवालदार मुसळे करत आहे. दरम्यान एकाच महिन्यात दोघा जणांचा सिटीलिंक बसच्या धडकेत मृत्यू झाल्यानं सातपूरवासियांकडून सिटीलिंक बस चालकांविरोधात तीव्र रोष व्यक्त केला जातोय.
दादा, सकाळी मी तर राहायला वरती आहे, खाली ॲक्सिडेंट झालेला. ते बसवाले त्या बाबांना नाही का साईडला बॉडी ठेवून त्यांचा पळून जाण्याचा विचार होता. मी खाली उतरल्यानंतर ते इथनं पळून गेले. बस तशीच रस्त्यात ठेवून दिली. पॅसेंजर पण तसंच बसले. मग इथले बाकीचे गल्लीतले माणसं आले, त्यानंतर त्या बाबांना घेतलं, मग हॉस्पिटलला घेऊन गेले ते.
तुषार ढेपले, nashik news, Satpur.